आपल्या स्वयंपाकघरात मसाल्याच्या डब्यात एक साधंसं दिसणारं पान असतं. आपण ते सहज पदार्थात टाकतो. पण खरं तर ते फक्त चवीसाठी नाहीये, तर आरोग्याचा एक मोठा खजिना आहे. चला तर मग आज उलगडूया या तमालपत्राचं सोनेरी रहस्य.
विचार करा, स्वयंपाकघरात इतक्या सहज सापडणाऱ्या ह्या एका सामान्य पानात नक्की कोणती रहस्य दडली असतील?
आपल्याला माहीत आहे की भारतीय स्वयंपाकात हे पान म्हणजे जणू चवीचा आत्माच आहे.
पण त्याचबरोबर ते एक संपूर्ण प्राचीन औषधालय आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
ठीक आहे, तर सगळ्यात आधी सुरुवात करूया त्याच्या त्या ओळखीच्या सुगंधाने. पण हा सुगंध खरंच फक्त पदार्थाला चव देण्यापुरताच मर्यादित आहे का?
तमालपत्र म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर एका उंच सदाहरित झाडाची सुगंधी पानं आहेत. आणि गंमत म्हणजे हजारो वर्षांपासून पदार्थांना तो एक खास उबदार सुगंध देण्यासाठी याचा वापर होतोय.
अहो, पुलाव असो, बिर्याणी असो किंवा आपली साधी आमटी, कोणत्याही मसालेदार पदार्थाची कल्पना तमालपत्राशिवाय अपूर्णच वाटते, नाही का? तो सुगंधच त्या पदार्थाची खरी ओळख बनून जातो.
पण खरी गोष्ट तर आता सुरू होते. चवीच्या पलीकडे या पानाचा एक खूप मोठा इतिहास आहे. म्हणजे राजघराण्यातल्या स्वयंपाकघरांपासून ते थेट प्राचीन औषधी ग्रंथांपर्यंत याचा प्रवास खरंच थक्क करणारा आहे.
याचा प्रवास पाहिला तर खरंच आश्चर्य वाटतं. बघा, प्राचीन आयुर्वेदात एक महत्वाची औषधी वनस्पती म्हणून याला स्थान होतं आणि तिथून प्रवास करत करत आज ते आपल्या स्वयंपाकघरातला एक अविभाज्य मसाला बनलंय. खूप मोठा बदल आहे हा.
बरं, आयुर्वेद याबद्दल काय म्हणतं? तर आयुर्वेदानुसार तमालपत्राचे तीन मुख्य गुणधर्म आहेत. एक, ते पचनक्रिया सुधारतं. दुसरं, शरीरातले वात आणि कफदोष कमी करतं. आणि तिसरं म्हणजे ते शरीराला आतून उबदार ठेवायला मदत करतं.
आणि म्हणूनच पारंपरिकरित्या तमालपत्राच्या पानांचा एक साधा काढा बनवून तो अपचन, गॅस आणि पोटदुखीसारख्या त्रासांवर आराम मिळवण्यासाठी वापरला जायचा.
आणि सर्दी खोकल्यासारख्या सामान्य आजारांवर तर याचा उपाय एकदम सोपा आहे. फक्त काही पानं कुस्करून एका चमचा मधासोबत गरम पाण्यात घ्यायची. असं म्हणतात की याने घशाला खूप आराम मिळतो.
आणि इतकंच नाही हा, काही नवीन संशोधनांनुसार तमालपत्र रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवायलाही मदत करू शकतं. म्हणजे बघा, आपल्या पूर्वजांच्या ज्ञानावर आता विज्ञानसुद्धा शिक्कामोर्तब करतंय.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाहीये. स्वयंपाक आणि औषधांच्या पलीकडेही तमालपत्राचे काही असे उपयोग आहेत जे ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल.
उदाहरणार्थ, तमालपत्र टाकून उकळलेलं पाणी त्वचा स्वच्छ करण्यासाठी, केस मजबूत करण्यासाठी, इतकंच नाही तर केसातला कोंडा कमी करण्यासाठी सुद्धा वापरता येतं. हे त्याचे फारसे कोणाला माहीत नसलेले सौंदर्यवर्धक उपयोग आहेत.
आणि तो जो एक खास सुगंध येतो ना या पानातून, असं मानलं जातं की त्यातील सुगंधी तेलाचा वास घेतल्याने तणाव कमी होतो, मन शांत होतं आणि शांत झोप लागण्यासही मदत होते.
म्हणजे बघा, एकाच पानाची ही दोन वेगवेगळी रूपं आहेत. स्वयंपाकघरात ते पदार्थाची चव वाढवतं, तर घरात तेच पान एक नैसर्गिक कीटकनाशक आणि एअर फ्रेशनर म्हणूनही काम करतं. कमाल आहे ना?
तर मग ह्या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की हे पान म्हणजे फक्त एक मसाला नाहीये.
हा केवळ एक मसाला नाही, तर निसर्गाने दिलेले एक औषध आहे. हे एकच वाक्य तमालपत्राचं खरं महत्त्व सांगून जातं.
आणि यावरून एक प्रश्न नक्कीच मनात येतो की आपल्या स्वयंपाकघरात आणखी अशी कोणती नैसर्गिक आश्चर्य लपलेली असतील ज्यांच्याकडे आपलं लक्षच गेलं नाहीये.